ध्वनी प्रदूषण मुक्त पर्यावरण पूरक गणेश उत्सवालाच हरताळ, बेभान तरुणाईला रोखणार कोण? समाज माध्यमातून विचारला जातोय सवाल. पर्यावरण पूरक ध्वनी प्रदूषण मुक्त सामाजिक संदेश देणारा गणेशोत्सव कागदावरच राहिल्याचं स्पष्ट आहे. कर्णकर्कश डॉल्बी, आकाराने मोठ्या उंचीच्या मूर्ती आणि बेभान झालेली तरुणाई याला रोखणार कोण, असा प्रश्न अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीनंतर इचलकरंजीत समाज माध्यमातून विचारला जातोय. लोकमान्य टिळकांनी उदात्त हेतूने सुरू केलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवालाच आता विदारक स्वरूप आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शासन, प्रशासन, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी यांनी कितीही खटाटोप केला तरी त्याचा काही उपयोग होत नाही, हे आता या निमित्तानं स्पष्ट झालंय.
डॉल्बीचा दणदणाट, डोळे दिपवणारे लेसर शो, साऊंड स्पीकरवर वाजवली जाणारी कर्णकर्कश गाणी, रस्ते अडवून उभे राहिलेले मंडप, त्याने झालेली वाहतूक कोंडी, शाडूच्या मातीच्या मूर्तीऐवजी पीओपीच्या मूर्ती आणि या मूर्तीचे नैसर्गिक जलस्रोतात होणारे विसर्जन ही गणेशोत्सवात नित्याचीच बाब झालेली आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेली नियमावली, ध्येय धोरणांना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि गणेश मंडळांनीही हरताळ फासला. गणेशोत्सवात झालेली ध्वनी व वायू प्रदूषण तसेच विसर्जन काळात नैसर्गिक जलस्रोताचे होणारे नुकसान आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. मिरवणुकीमध्ये कानठळ्या बसवणारे आणि हृदयाचे ठोके वाढवणारे डीजे, बँजो याचा मुक्त वापर तसेच सर्व सजीवांसाठी अत्यंत घातक असे लेसर लाईट याचा स्वैरवापर झाल्याने सर्वसामान्यांच्या जीवाला काडीमोलही किंमत नसल्याचे वास्तव पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.